हर घर तिरंगावर आक्षेप घेतला. वर्धापन दिनी ग्रामपंचायतीचा तिरंगा ध्वज आदिवासी बांधवांच्या हस्ते फडकवला. अहिल्यानगर प्रतिनिधी. शासनाच्या निर्देशानुसार 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हर घर तिरंगा मोहिमेत चिंचोडी पाटील ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सरपंच शरद भाऊ पवार, उपसरपंच यशोदाताई कोकाटे, इतर सर्व सदस्य आणि ग्रामस्थ कर्मचारी साईनगरमध्ये ध्वजाचे वाटप करत होते. वाटप करत असताना सर्वजण आदिवासी भागात गेल्यानंतर येथील आदिवासींनी सरकारच्या ध्वज वाटपाच्या म्हणजेच हर घर तिरंगा मोहिमेवर सडकून आक्रोश व्यक्त केला. त्यांनी सांगितले, आम्ही या गावचे मूळ रहिवासी असून आम्हाला रहिवासी घरकुल दिले जात नाहीत. ज्यांना दिले त्यांचे जागेअभावी बांधून दिले जात नाहीत. आम्ही झोपड्यांमध्ये राहतो. ध्वज खाली पडला तर त्याचा अपमान होईल, म्हणून आम्ही जोपर्यंत घर मिळणार नाही तोपर्यंत झोपड्यांवर ध्वज लावण्याची सक्ती करू नये, असा पवित्रा त्यांनी घेतला. आदिवासी बांधवांच्या हस्ते ध्वजारोहण. यावर गावचे सरपंच शरद पवार यांनी आदिवासी बांधवांची भूमिका रास्त आहे, आम्ही त्यांच्या भूमिकेचे समर्थन करतो, ही आपल्या गावातही शोकांकिका आहे, असे सरपंचांनी सांगत आजचे ग्रामपंचायत समोरील ध्वजारोहण माझ्या गावातील आदिवासी बांधवांनीच करावे अशी मागणी केली. त्यानंतर सर्व आदिवासी बांधव ग्रामपंचायत समोर आले आणि त्यांच्या हस्ते ध्वज फडकविण्यात आला. ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना 10 लाख रुपयाचा विमा. आजच्याच दिवशी चिंचोडी पाटील ग्रामपंचायतीच्या 84व्या वर्धापन दिनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी सर्व पदाधिकाऱ्यांचे सत्कार करण्यात आले. ग्रामपंचायतीच्या सर्व कर्मचाऱ्यांना ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व उपसरपंच यांच्या हस्ते ड्रेस कोड, बूट आणि ओळखपत्रांचे वाटप करून सत्कार करण्यात आला. तसेच ग्रामपंचायतीकडून ग्रामपंचायतीच्या सर्व कर्मचाऱ्यांचा प्रत्येकी 10 लाख रुपयांचा जीवन विमा उतरविण्यात आला. सर्व मान्यवर ग्रामस्थांच्या उपस्थितीत केक कापून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यानंतर गावातील 2 कोटी 11 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला.
ठिकाणी आपले कृष्णा धुळे आणि किशोर पवार या ठिकाणी आपल्याला याबद्दल सांगत आहेत हर घर तिरंगाबद्दल.
या कार्यक्रम प्रसंगी सर्व आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला भगिनी उपस्थित होते.
वंदे भारत माता की जय. हर घर तिरंगा अभियानांतर्गत शासनाने सर्व घरांवर झेंडे लावायचे आणि ते झेंडे आज 13 ऑगस्ट रोजी सकाळी लावून 15 ऑगस्ट रोजी सायंकाळी ते उतरून ठेवायचे. आज या ठिकाणी चिचोंडी पाटील गावातील साईनगर भागात या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1 मध्ये आम्ही आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या या झोपडपट्टीत आलोत. या ठिकाणी आज आदिवासी समाजाचे आमचे सर्व बांधव आहेत, यांनी आम्ही घर घर तिरंगा वाटत आलो आणि या ठिकाणी आमच्या महिला भगिनी, आमचे किशोर पवार, आमचे कृष्णा धुळे यांनी सांगितलं, आम्हाला तुम्ही हर घर तिरंगा देता परंतु आम्हाला राहायला घरच नाही. यापूर्वी आम्ही 5 वेळा पत्रव्यवहार केला, 2 वेळा आंदोलन केले, तरी सुद्धा आम्हाला या ठिकाणी घरकुलाला जागा दिलेली नाही, घरकुल दिलेलं नाही. त्याच्यामुळं प्रशासनाला त्यांनी आज या ठिकाणी विनंती केलेली आहे, आपण घोषणा करताय हर घर तिरंगा, परंतु आम्हाला घरच नाही तर आम्ही राहायचं कुठं आणि घरावर तिरंगा लावायचा कसा? यांनी या ठिकाणी सांगितलं, या झोपडीवर तिरंगा लावला, पावसाळ्याचे दिवस येतं आणि जर या ठिकाणी वादळ, वारा, पाऊस आला आणि झेंडा जर पडला तर देशाचा आमचा अपमान होईल. त्याच्यामुळे आज या ठिकाणी झेंडा घरावर लावायला तयार नाही. तर शासनाला या निमित्ताने मी विनंती करतो, बीडीओ साहेबांना जो अहवाल दिला, बीडीओनीच आम्हाला परत अहवाल पाठवला की उचित कार्यवाही करावी. उचित कार्यवाही करायची होतीच तर मग आम्हाला 2 वेळा आंदोलन, 5 वेळा पत्रव्यवहार का करावा लागतोय? त्याच्यामुळे आमचं विनंती आहे, आम्हाला या ठिकाणी या आदिवासी समाजाला घरं मिळाले पाहिजे, त्यांचे घरकुलं मिळाले पाहिजे. त्यासाठी योग्य ती कार्यवाही करून लवकरात लवकर घरकुल मिळावे. आणि आज त्यामुळं आम्ही या आदिवासी समाज या झोपडीवर झेंडा लावायला तयार नाही, तर यांच्या हस्तेच आज चिचोंडी पाटीलचे झेंडावंदन करणार आहोत. धन्यवाद.
भारत माता की.
सांगत आहेत हर घर तिरंगाबद्दल.
नमस्कार. आमच्या गावचे सरपंच शरद भाऊ ते झेंडा घेऊन आले आहेत, पण लेकिन आम्हाला घरच नाही आणि जागा पण नाही. आता या झोपडीवर झेंडा लहरायचा कुठं आणि ते झेंडा पडला तर करायचं काय? त्यामुळं तुम्ही अगोदर आम्हाला घर द्या, जागा द्या, मग आम्हाला झेंडे द्या, अशी सरकारसाठी माझी विनंती आहे. तेवढे बोलून
भारत माता की जय! वंदे मातरम. आज या ठिकाणी आता कृष्णा धुळे यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे आज आम्ही यांच्या घरावर हे झेंडे फडकायला तयार नाहीत, तर त्यामुळं आज सर्व आदिवासी समाजाचे बंधू भगिनी यांच्या हस्ते चिचोंडी पाटील ग्रामपंचायतचं ध्वजारोहण होणार आहे. भारत माता की जय! वंदे मातरम. आपले गाव
स्वच्छ गाव.